नमस्कार मित्रांनो, कवी मल्हार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आणि सोबतच ही दुसरी कविता तुमच्यासमोर सादर करतो मी मनोज गुंड उर्फ कवी मल्हार. कवितेचं नाव आहे थांब जरा. कळतंय मला, कदाचित तुलाही, वाळूवरती बोटांनी काढलेल्या त्या आडव्या तिडव्या रेषा खूप काही बोलू पाहताय. कुणीतरी ऐकणारा असेल ना की थांबवतच नाही काही ऐकवताना. एकांतात विचार डोकावतो हळूच मनात, आपणच अनुभवलंय का सगळं? समोरची व्यक्ती अनुभव शून्य नक्कीच नाहीये, पण तरी सतत काही लक्षपूर्वक ऐकणं चालू असतं. कसं जमतं तुला? एकामागून एक धागा जोडत जातो आठवणी, आपलीच गुंडी मोकळी करतो आपण. सुईचं टोचणं असह्य होतं, धागा मोकळा करायचा असतो आपल्याला फक्त. वेळ उलटून जाते, मात्र आपण आपलंच घेऊन बसलेलो असतो कवटाळून. मोकळं व्हायचं असतं आपल्याला फक्त. फक्त आपल्याकडेच साचलंय का सगळं? स्वार्थी वाटू लागतो कुठेतरी आपण स्वतःला. निघण्याची वेळ येते तेव्हा कळून चुकतं, आपण काही ऐकलंच नाहीये. विचाराने आधीच मन बधीर झालेलं असतं. तू तू निघायचं म्हणते, पण उशीरही झालेला असतो. तू निघतेस आणि मी म्हणतो थांब जरा. धन्यवाद.